नमस्कार मित्रांनो, बांधकाम कामगारासाठी आता एक नवीन सुविधा सुरू झाली आहे. आपला e-Card आता ऑनलाईन डाउनलोड करता येणार आहे. चला तर मग पाहूया कसे डाउनलोड करायचे. सर्वात आधी तुमचा मोबाईल ब्राउझर उघडा आणि ही लिंक ओपन करा. खाली थोडं स्क्रोल करा. बांधकाम कामगार प्रोफाईल लॉग इन या ऑप्शनला क्लिक करा. येथे तुमचा आधार नंबर टाका, नंतर मोबाईल नंबर भरा आणि सेंड OTP वर क्लिक करा. OTP आल्यानंतर तो एंटर करा. व्हॅलिडेट OTP वर क्लिक करा. आता तुमचं पूर्ण प्रोफाईल दिसेल. खाली स्क्रोल करा आणि e-Card असा ऑप्शन दिसेल. त्या ऑप्शनला क्लिक करा आणि प्रिंट या ऑप्शनला क्लिक करून ते डाउनलोड करून ठेवा. आणि झालं तुमचं e-Card डाउनलोड पूर्ण. लाईक करा, शेअर करा आणि ही माहिती इतर कामगारापर्यंत पोहोचवा.